हाय नमस्कार. झाल्या छान अशा आपल्या घमेल भरून मस्त शंकरपाळ्या झाल्या आणि आता चालले हो का मस्त अशा कापण्या, खसखस भरपूर अशी खसखस टाकून हो. सगळीकडनं व्यवस्थित लावून करायच्या. तर हे काय शंकरपाळ्या अगोदर लाटल्या जमत्यात, कापण्याला जरा लगेचच तळावं लागतं, त्याच्यामुळं इकडं मी लाटतीये आणि इकडं आई लगेचच तळते ते. तर कशा वाटतात तुम्हाला कापण्या? कापण्याचं तिकडं आहे घमेलं. छान अशा तळायच्या. आणि कापण्या खूप दिवस राहतात होय ना आई? किती दिवस राहतात?
हा, महिनाभर.
महिनाभर. तुम्ही 15 दिवस अशा राहतात. आणि जर समजा तुमच्या घरी येऊन तुम्ही सारखं 3 दिवसाला 2 दिवसाला ओपन करून ठेवलं ना तर महिनाभर कापण्यांना काही होत नाही. शंकरपाळ्या पण खूप दिवस राहतात. तर घेऊ शकता. हीच आषाढाचा महिना आहे का?
हं.
आखाडाच्या महिन्यात धपाटी परत कापण्या ही करायचं आणि खायचं असतं, अशी जुनी माणसांची पद्धत आहे असं आईच मला म्हणतात, हाय का?
हं.
जुनी माणसाची पद्धत आहे तर ते केलं पाहिजे. आणि खरंच ही खूप कष्टाचं काम आहे. ह्याला खसखस लावायची आणि लाटायचं. शंकरपाळ्याला पण खूप म्हणजे खूप लाटावं लागतं जास्त. तर असू द्या, छान असं चाललंय बनवायचं, एक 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 बनवून ऑर्डर पूर्ण करायचे. ते ऑर्डर जे आलेले आहेत ते कसं या कार्यक्रमामुळं ऑर्डर जरा ही झाल्या, पण दिल्या महागातल्या 2 दिवसात सगळ्या ऑर्डर दिल्या. आता ही परत ना आलेला आहे तर दुसऱ्यांदा नंतर ना. तर चाललंय आमचं कापण्या बनवायचं. आणि कुणा कुणाला कापण्या माहिती त्यांनी मला कमेंट करा, कारण की मला स्वतःलाच कापण्या माहीत नव्हत्या. ज्यावेळेस एका ताईसाहेबांनी कापण्या मागितल्या होत्या 1 किलो, मग त्यावेळेस आम्ही त्यांच्या बनवल्या, आईंना माहीत होते ती. आणि ती मग मी खाल्ल्यावरती मला खूप आवडल्या, कारण की सेंद्रिय गूळ वगैरे वापरून असतात ना, आणि खूप आवडल्या. मग त्याच्यानंतर मग भरपूर ऑर्डर आल्या कापण्यांना. जुन्या माणसांचं खाणं आहे हे कापण्या, धपाटी, कुंडबुळी असलं काय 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 असतं ती. आणि ह्या जरा साईज ह्याची मोठी असते, शंकरपाळ्याची आपली नॉर्मल असते, ह्याची तशी नाही, ह्याची थोडीशी मोठी साईज असते. तसे तळल्या जातात मस्त. तिकडे कापल्यात लगेचच. आणि हे बघा अशी बेस्ट क्वालिटी तुम्हाला भेटेल. हे बघा साईज वगैरे तुम्हाला मगाशी सांगितलं मी, कडचं ही छोटं छोटं सगळं आम्ही काढून टाकतो आणि नंतर न लाटतो. क्रिस्पी पण, शंकरपाळे पण फोडून दाखवली होती, कापणी पण अशा होटाने खायजोग्याचं आहे म्हणतात. म्हणजे वयस्कर माणसं, छोटी मुलं सगळे खाऊ शकतात. किंवा तुम्हाला हॉस्टेलवर वगैरे नाश्त्यासाठी 2-3 कापण्या खाल्ल्या, शंकरपाळ्या 2-3 खाल्ल्या.
आणि ही आपण फ्रेश बनवतो, त्याच्यामुळे हॉस्टेलवरल्या मुलांना वगैरे कसं 15 दिवस महिनाभर राहतात. आणि तेल पण बघा तुम्ही, आम्ही शंकरपाळ्याचं तेल ओतून ठेवलं आणि कापण्यांना दुसरं तेल यूज केले, म्हणजे डबल तेल पण नाही, एक म्हणजे एकच तेल तुम्हाला लगेच म्हणजे ओळखू येतं. तर त्या पद्धतीचे आपण जेमिनी रिफाईंड ऑइल वापरतो ह्याच्यासाठी. आणि पुढे वगैरे पण नाही, डायरेक्ट डब्बा डबा कसा चांगला असतो त्याच्यामुळे. तर असू द्या, ज्यांना कोणाला घ्यायचंय त्यांनी घेऊ शकता. आम्ही तुम्हाला बेस्ट क्वालिटी देणार आहे, कारण जेणेकरून शरीरावर कसं बाहेरचं खाल्ल्यावरती परिणाम होतात, तसं घरचं खाल्लं ना होत नाही. आणि पुण्या मुंबईच्या बऱ्याच महिलांना कामाला वगैरे कसं जातात ऑफिसला ह्याला, तर हे असं पदार्थ बनवता पण येतात, पण टाईम नसतो बनवायला. तर तुम्ही त्याच्यासाठी आमच्याकडून घेऊ शकता आणि देऊ शकता मुलांना. आता एका ताईसाहेबांनी शंकरपाळ्या कापण्या, म्हणजे ही ऑर्डर आहे तीच, त्यांच्या मुलींना पौष्टिक खायला भेटावं म्हणून, पौष्टिक शरीराला खायला भेटावं म्हणून त्यांनी हे केलं, घेतलं. चला तर तुम्हाला फ्रेश प्रोडक्ट, आम्ही क्वांटिटी पण तुम्ही बघितली 2 किलोचीच करतो, जेणेकरून की हो बाळा, जेणेकरून की म्हणजे कसं तुम्हाला फ्रेश प्रोडक्ट मिळालं पाहिजे. ती माझ्या प्रोडक्ट. हां चला तर फ्रेश प्रोडक्ट बनवून तुम्हाला फ्रेश द्यायचं चाललंय, जेणेकरून शरीरावर कसं व्यवस्थित. तुम्ही ऑर्डर टाकली ना, मग आपण आता ती मला काल ऑर्डर आली, ती मी आज बनवणार आणि उद्या कुरिअर करणार असं. आणि कुरिअरला यायला एखाद्या दिवशी उशीर पण होतो, देण्यावरती असतं, लांब जवळ असं, त्याच्यामुळे. तर असू द्या, चाललंय आमचं बनवायचं मस्तपैकी, घेतो बनवून. संध्याकाळी पण दुसरीच कामं असतात, गुरं वगैरे स्वयंपाक, त्याच्यामुळं नाही, दुपारनंच घेतो सगळं बनवून. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून, आणि घ्या तुम्हाला पण. आणि बाहेरचं खाऊ नका, घरचं बनवलेलं खावा.